नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सेंटर स्टेट रिलेशन्स त्याच्यातले कार्यकारी अधिकार त्यांची विभागणी याच्यातला पुढचा टॉपिक आपण बघतो आहोत. आतापर्यंत आपण कार्यकारी अधिकारांची विभागणी बघून घेतली. आता अजून एक दोन टॉपिक सब टॉपिक याच्यामध्ये आहेत, ते कोणते? ते म्हणजे परस्पर संमतीने एकमेकांचे कार्यकारी अधिकार एकमेकांना परस्परांना सोपवणे. आतापर्यंत आपण काय बघितलं की राज्याचे कार्यकारी अधिकार कोणते, केंद्राचे कोणते, त्याच्यानंतर कोणत्या परिस्थितीत हे राज्य सरकार अंमलबजावणी करतं, कोणत्या परिस्थितीत केंद्र सरकार करतं, कोणत्या परिस्थितीत केंद्र सरकार राज्य सरकारचे कार्यकारी अधिकार घेऊ शकतं. म्हणजे आतापर्यंत फक्त कॉम्पिटिशन होती किंवा विभागणी होती, पण आपल्याला माहित आहे की सहकार्य सुद्धा आवश्यक असतं संघराज्यीय कार्यप्रणालीमध्ये. तर मग अशा वेळी कॉम्पिटिशन बाजूला ठेवून परस्परांच्या सहकार्याने, परस्परांच्या संमतीने, म्हणजे राज्य सरकार आणि केंद्र सरकार परस्परांच्या संमतीने कशा पद्धतीने एकमेकांना ते आपले अधिकार देऊ शकतात संमतीने, ते थोडंसं आपल्याला बघायचं. बघा, आपण बघितलेलं आहे की वैधानिक अधिकारांच्या विभागणीमध्ये, वैधानिक हा लेजिस्लेटिव्ह म्हणजे कायदे करणे, त्याच्यामध्ये आपण बघितलं की कलम दोनशे बावन्न वगळलं तर वैधानिक अधिकार एकमेकांना दिले जात नाहीत. वैधानिक अधिकार म्हणजे कायदे करण्याचे अधिकार. मग कलम दोनशे बावन्न काय बघितलंय आपण? आपण बघितलेलं आहे की जेव्हा कलम दोनशे बावन्न मध्ये काय आहे, दोन किंवा अधिक राज्यांच्या विधिमंडळांनी एखाद्या राज्य सूचीतल्या विषयावर संसदेने कायदा करावा अशी विनंती करणारा ठराव मंजूर केला तर संसद त्या विषयावर त्या राज्यांसाठी कायदा करू शकते. आपण बघितलं होतं बघा की काही एक्सेप्शन्स आहेत, पाच एक्सेप्शन्स आपण बघितले होते कायद्याच्या बाबतीत की पाच अशा असाधारण परिस्थिती आहेत की जिथे केंद्र सरकार हे राज्यांसाठी कायदा करू शकतं, राज्यांच्या विषयांवर कायदा करू शकतं. त्याच्यातली एक सिच्युएशन होती जी कलम दोनशे बावन्न मध्ये दिली होती की दोन किंवा दोनपेक्षा जास्त राज्यांच्या विधिमंडळांनी ठराव करून सांगितलं की बाबा हे राज्यांचे विषय आहेत, पण या राज्याच्या विषयावर आम्हाला वाटतं की केंद्राने कायदा करावा, तर केंद्र कायदा करू शकतं, राईट. म्हणजे ही एकच सिच्युएशन आहे वैधानिकमध्ये, राईट. ओके, कार्यकारी सो ही एक वगळली कशामध्ये, कायदे करण्याच्या बाबतीत वैधानिक संबंधांमध्ये ही एक परिस्थिती वगळली तर परस्परांच्या संमतीने कायदे एकमेकांना देता येत नाहीत, कायदे करण्याचा अधिकार. मात्र कार्यकारी अधिकार म्हणजे कायदे तयार केल्यानंतर कायद्यांना इम्प्लिमेंट अंमलबजावणी करण्याचा अधिकार याच्या बाबतीत एकमेकांना देणं शक्य आहे. ओके, एकमेकांना जबाबदारी देणं शक्य आहे. कश कोणत्या कलमाने शक्य आहे? कलम दोनशे अठ्ठावन्न एक असं आहे की जिथे केंद्र सरकार हे राज्य सरकारच्या संमतीने आपल्या कार्यकारी अधिकारांची अंमलबजावणी राज्य सर सॉरी केंद्र सरकार हे राज्य सरकारच्या संमतीने आपल्या कार्यकारी अधिकारांची म्हणजे केंद्राच्या कार्यकारी अधिकारांची अंमलबजावणी राज्य सरकार किंवा त्याच्या प्राधिकाऱ्यांकडे अधिकाऱ्यांकडे सोपवू शकते. म्हणजे काय की केंद्र सरकारचे अधिकार आहेत, पण केंद्र सरकारला वाटतं की बाबा हे अधिकार राज्याने किंवा राज्याच्या अधिकाऱ्यांनी प्राधिकाऱ्यांनी वापरावेत असं केंद्र सरकारला वाटत असेल तर ते राज्य सरकारला द्यायचे आहेत तर राज्य सरकारच्या संमतीने राज्यांना देऊ शकते. म्हणजे इथे बघा, वास्तविक केंद्र स्वतःचे अधिकार राज्यांना देत आहे, कशी पण कार्यकारी अधिकार स्वतःचे अधिकार राज्यांना देत आहे, पण तरी सुद्धा राज्यांची परवानगी घेणं आवश्यक असतं, कारण ते राज्य ते अधिकार वापरू शकतं का, त्याच्याकडे ती यंत्रणा आहे का, राज्य सरकारची इच्छा आहे का, संमती आहे का, हे केंद्राने ॲश्युअर करणं गरजेचं असतं, राईट. सो केंद्र सरकार आपले काही कार्यकारी अधिकार राज्यांच्या संमतीने राज्यांकडे सोपवू शकते. ओके, कलम दोनशे अठ्ठावन्न दोन मध्ये, म्हणजे हे दोन्ही दोनशे अठ्ठावन्न मध्येच आहे, एक मध्ये आहे राज्य सरकारच्या संमतीने आणि कलम दोनशे अठ्ठावन्न दोन मध्ये संसदेने केंद्र सूचीतील विषयावर केलेल्या एखाद्या कायद्याची अंमलबजावणी, म्हणजे याच्यामध्ये कर्तव्य आणि अधिकार यांचा समावेश असतो, ही राज्य सरकारकडे किंवा त्याच्या अधिकाऱ्यांकडे प्राधिकाऱ्यांकडे सोपवू शकते. आता इथे बघा, राज्य सरकारच्या संमतीचा उल्लेख नाही आणि वरती कायद्याचा उल्लेख नव्हता, इथे कायद्याचा उल्लेख आहे. हा, दिस is basic difference की जर संसदेने केंद्र सरकार केंद्र सूचीतल्या विषयावर केलेल्या कायद्याची अंमलबजावणी ही राज्य सरकारकडे सोपवायची असेल तर राज्य सरकारकडे सोपवू शकते आणि इथे संमतीचा उल्लेख नाही, म्हणजे विन विनासंमती सुद्धा, म्हणजे एक प्रकारे केंद्र सांगू शकतं की बाबा हे संसद केंद्र सूचीतला राज्य केंद्र सूचीतल्या एखाद्या विषयावर कायदा केलेला आहे केंद्राने, ओके, विषय केंद्र सूचीतलाच आहे, पण त्या कायद्यामध्ये संसद सांगते की बाबा हा कायदा आहे केंद्र सूचीतल्या विषयावर आहे, आम्ही केंद्राने केलेला आहे, याची अंमलबजावणी राज्यांनी करावी अनिवार्य. इथे संमतीची गरज नाही, इथे संमतीची गरज होती. So this is voluntary, this is involuntary, अनैच्छिक आहे, याच्यात संमतीची गरज नाही. ओके, कलम दोनशे अठ्ठावन्न मध्ये संमतीची गरज होती. ओके, ठीक आहे. सो इथे कायदा करून म्हणजे हे प्रेमाने संमती घेऊन, हे कायदा करून कंपल्सरी. ओके, ठीक आहे. इथे दोन्ही ठिकाणी कोण कोणाला अधिकार देत आहे किंवा कर्तव्य सोपवत आहे, केंद्र हे राज्य सरकारला सोपवत आहे. नेक्स्ट, कलम दोनशे अठ्ठावन्न ए नुसार, कलम दोनशे अठ्ठावन्न ए नुसार केंद्र सरकारच्या संमतीने राज्य सरकार आपल्या कार्यकारी अधिकारांची अंमलबजावणी केंद्र सरकारकडे सोपवू शकते. आता हे उलट दोनशे अठ्ठावन्न ए मध्ये काय आहे की राज्य सरकारचे कार्यकारी अधिकार आहेत, पण राज्य सरकारला वाटतं की हे केंद्राने यांची अंमलबजावणी करावी, तर केंद्र सरकारच्या संमतीने, म्हणजे आता राज्य जसं आधी पण दोनशे अठ्ठावन्न एक मध्ये काय होतं की केंद्राला राज्यांकडे सोपवायचे होते तर राज्याची संमती आवश्यक होती एका बाबतीत, राईट, एक विना संमती पण शक्य होतं. इथे राज्य सरकार केंद्राकडे सोपवत आहे तर इथे केंद्राची परवानगी घेणं आवश्यक आहे. म्हणजे केंद्र सरकारला विचारेल की हे आम्हाला सोपवायचे, तुम्हाला तुमची संमती असेल तर हे तुम्ही आमच्या कार्यकारी अधिकार आहेत राज्यांचे, पण तुम्ही वापरा. ओके, सो केंद्र सरकारच्या संमतीने सोपवू शकता. ओके, तर हे झाले कार्यकारी अधिकारांचं एक टेक्निकल डिस्ट्रीब्युशन, राईट. आता काही अशा इन्स्टिट्यूशन्स किंवा अशा प्रक्रिया किंवा असे डिव्हायसेस आहेत की ज्याच्याद्वारे सुद्धा कार्यकारी अधिकारांचं जे ज्युरिस्डिक्शन आहे, स्फिअर आहे, हे याच्यावर परिणाम होतो. ते कोणते? त्याच्यातलं एक म्हणजे ऑल इंडिया सर्व्हिसेस, म्हणजे याला म्हणतात अखिल भारतीय सेवा, ऑल इंडिया सर्व्हिसेस. ओके, हे ही ऑल इंडिया सर्व्हिसेस ही अशी एक institution, institution in the sense अशी एक असं एक डिव्हाइस आहे, अशी एक यंत्रणा आहे की ज्या यंत्रणेद्वारे कार्यकारी अधिकारांच्या अंमलबजावणीशी संबंधित काही विशिष्ट प्रकारची परिस्थिती उद्भवते. ती कशी? आधी आपण बघू की प्रशासकीय सेवा कोणत्या प्रकारच्या आहेत भारतामध्ये. भारतामध्ये प्रशासकीय सेवा या ब्रॉडली तीन प्रकारांमध्ये आपल्या त्यांची विभागणी करता येते. कोणती? एक म्हणजे केंद्रीय सेवा, म्हणजे ही सामान्यतः केंद्रीय विषयांशी संबंधित असते आणि केंद्र सरकारच्या अखत्यारीत येते. उदाहरणार्थ मी I R एसमध्ये आहे, म्हणजे इंडियन रेव्हेन्यू सर्व्हिस. तर इंडियन रेव्हेन्यू सर्व्हिस ही केंद्र सरकारच्या अखत्यारीतली आहे, म्हणजे आमची नेमणूक ही केंद्र सरकार करतं, आम्ही केंद्र सरकारच्या केंद्र सरकारच्या अंतर्गत काम करत असतो, राज्य सरकारच्या अंतर्गत नाही. आमच्या बदल्या या केंद्र सरकारद्वारे होतात, म्हणजे संपूर्ण भारतात कुठेही होऊ शकतात वगैरे वगैरे. सो आणि आमचं जे बा बाकीचं बी क बाकीचं पण जो कंट्रोल वगैरे आहे तो सगळं केंद्र सरकारकडे असतो. या केंद्रीय सेवा.
दुसरा म्हणजे राज्यसेवा. या सामान्यतः फक्त राज्य सरकारच्या विषयांशी संबंधित असतात आणि राज्यांच्या अखत्यारीतल्या येतात. सो राज्य सरकारच्या विषयाशी संबंधित आणि राज्यांच्या अखत्यारीत येतात. म्हणजे जी जसं की पोलीस यंत्रणा आहे, रेव्हेन्यू डिपार्टमेंट आहे स्टेटचं, जिथे ज्यांना आपण तहसीलदार प्रांत वगैरे म्हणतो, नंतर जे वन विभाग असतो तो, आरोग्य विभाग असतो वगैरे. सो स्टेट गव्हर्नमेंटच्या स्टेट गव्हर्नमेंटचे जे विषय असतात त्या विषयांच्या अंमलबजावणीसाठी जी प्रशासकीय सेवा असते ती राज्यसेवा. म्हणजे एम पी एस सीमधनं जी भरती होते ती कशाची भरती होते? राज्य राज्यातल्या सेवांची भरती होते, म्हणून त्याला राज्यसेवा असं म्हणतात. केंद्रीय सेवा या केंद्राद्वारे भरती होते म्हणून ते यू पी एस सीद्वारे होते, युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशनद्वारे. ओके. आणि तिसरा प्रकार असतो अखिल भारतीय सेवा, ज्याच्यामध्ये मुख्यतः मुख्यतः भारतीय प्रशासकीय सेवा म्हणजे I A S, भारतीय पोलीस सेवा म्हणजे I P S, भारतीय वन सेवा म्हणजे इंडियन फॉरेस्ट सर्व्हिस या मेन आहेत. अजूनही दोन तीन आहेत, पण अखिल भारतीय सेवांमधल्या या मेन सेवा आहेत. मग अखिल आता बघा, केंद्रीय सेवांची भरती पण यू पी एस सीद्वारे होते, अखिल भारतीय सेवांची पण भरती यू पी एस सीद्वारे होते, एकाच परीक्षेद्वारे होते, म्हणजे परीक्षा पण वेगवेगळ्या नसतात. मग याच्यात आणि याच्यात फरक काय? तर याच्यात आणि याच्यात फरक असा आहे की ज्या अखिल भारतीय सेवा आहेत यांच्या अधिकाऱ्यांची भरती प्रशिक्षण हे केंद्रीय लोकसेवा आयोगाने होतं, हे तर सेमच आहे, याच्यात पण तसंच होतं केंद्रीय सेवांबाबत. मात्र हे अधिकारी म्हणजे अखिल भारतीय सेवेचे अधिकारी हे राज्य सरकार किंवा केंद्र सरकार अशा दोन्ही ठिकाणी उच्च पदांवर काम करू शकतात. म्हणजे ते केंद्र सरकारमध्ये पण काम करू शकतात, ज्याला आपण डेप्युटेशन म्हणतो. म्हणजे एखादा I A S अधिकारी असेल तो ज्यावेळी राज्यात पोस्टेड असतो तर तो राज्यामध्ये जिल्हा परिषदेचा सी ओ असेल किंवा जिल्हाधिकारी असेल किंवा अजून काही जॉईंट सेक्रेटरी असेल, सेक्रेटरी असेल वगैरे वगैरे, जेव्हा तो राज्यात काम करतो, राईट. मग कधी कधी त्याच अधिकाऱ्याची नियुक्ती ही केंद्रात पण होऊ शकते. मग तो केंद्रात जाऊन कुठे डायरेक्टर किंवा जॉईंट सेक्रेटरी कुठल्या तरी डिपार्टमेंटमध्ये असं काम करू शकतो, राईट. सो ही अखिल भारतीय सेवा याच्याकरता की त्यांची सेवा ही केंद्र सरकार वापरू शकतं किंवा मग राज्य सरकार वापरू शकतं. पण जे अंतिम नियंत्रण असतं, म्हणजे उदाहरणार्थ शिस्तभंगाच्या कारवाई, डेप्युटेशन वगैरे, सर्व्हिसमधनं काढून टाकणे वगैरे, प्रशिक्षण वगैरे वगैरे, या ज्या मेन मेन गोष्टी असतात या मात्र केंद्र सरकार कंट्रोल करतं. अर्थात राज्य सरकारचा कंट्रोल अजिबात असो असतो असं नाही. जेव्हा राज्य सरकारच्या अधीन ते असतात त्यावेळी राज्य सरकारचा कंट्रोल असतोच, पण जो फायनल कंट्रोल ॲज सच असतो तो केंद्र सरकारचं जे department of personnel and training, ज्याला आपण डी ओ पी टी म्हणतो, तर त्या डी ओ पी टीकडे असतं. Okay, right. आता ज्या अखिल भारतीय सेवा आहे यांची निर्मिती घटनेच्या कलम तीनशे बारानुसार केली जाते. तर तीनशे बारामध्ये असं लिहिलेलं आहे की जर राज्यसभेला असं वाटलं की भारतासाठी एखाद्या अखिल भारतीय सेवेची गरज आहे तर राज्य राज्य सभा ही विशेष बहुमताच्या ठरावाने, म्हणजे काय, हजर असणाऱ्या आणि मतदान करणाऱ्या सदस्यांच्या दोन तृतीयांश बहुमताने, सो राज्यसभा दोन तृतीयांश हजर आणि मतदान करणाऱ्या सदस्यांच्या दोन तृतीयांश बहुमताने जर राज्यसभेने ठराव केला तर अखिल भारतीय सेवा निर्माण करता येते. आता I S I P S या मुळात ब्रिटिश सेवा होत्या, त्यांची नावं फक्त वेगळी होती. उदाहरणार्थ आय एसचं नाव पूर्वी I C S होतं, इंडियन सिव्हिल सर्व्हिस वगैरे वगैरे. या पूर्वापार चालत आलेल्या आहे, ब्रिटिशांनी या एस्टॅब्लिश केलेल्या होत्या. इंडियन फॉरेस्ट सर्व्हिस म्हणजे भारतीय वनसेवा ही एकोणीसशे सहासष्ट मध्ये निर्माण केली गेली. कशा पद्धतीने? या पद्धतीने, राज्यसभेचा विशेष बहुमताचा ठरावाने. Okay, right. या सेवा वेगवेगळ्या राज्यांमध्ये व केंद्रात एकाच वेळी अस्तित्वात असल्या तरी सर्वांना समान वेतन, दर्जा आणि हक्क उपलब्ध असतात. म्हणजे असं नसतं की समजा एखादा I S अधिकारी असेल, तो राज्यात ज्यावेळी काम करतो त्यावेळी त्याचा पगार वेगळा आणि केंद्रात काम करायला गेला तो पगार वेगळा, असं नसतं. सगळं सेम राहतं. ओके, फक्त कधी इकडे तर कधी तिकडे. ओके, हे आपण बघितलं, हे पण बघितलं, राईट. सो आता अशा पद्धतीने काय होतं की इफेक्टिव्हली अनेक तज्ज्ञांचं असं म्हणणं आहे, जे पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन याच्यामध्ये काम करणारे असतात, घटनात्मक अभ्यास करणारे असतात, अशा अनेकांचं असं म्हणणं आहे की अखिल भारतीय सेवा या अप्रत्यक्षपणे केंद्र सरकारद्वारे राज्य सरकारांमध्ये राज्य सरकारांच्या याच्यात हस्तक्षेप किंवा कंट्रोल करण्याचं एक साधन झालेलं आहे, असं काही तज्ज्ञांचं मत आहे. याचं कारण म्हणजे की अंतिम जो कंट्रोल असतो तो केंद्राचा असतो, मात्र ते राज्यांमध्ये काम करत असतात. ओके, राईट. आणि म्हणून मग अशा प्रकारे राज्यांची स्वायत्तता त्याच्याने अफेक्ट होते असं काही तज्ज्ञांचं म्हणणं आहे. ओके, मात्र या सेवांच्या समर्थनासाठी काही कारण दिली जातात की ज्यांचं म्हणणं आहे की नाही नाही याच्याने असं काही होत नाही, संघराज्याच्या साच्याला काही धक्का पोचत नाही आणि अखिल भारतीय सेवा आवश्यक कशासाठी आहेत, यांचं जे समर्थन करणारे असतात त्यांचं असं म्हणणं असतं की संपूर्ण देशातील प्रशासकीय व्यवस्था ही एकरूप आणि परस्पर परस्पूरक परस्परपूरक राखण्याला याच्यामुळे मदत होते. किंवा एकाच प्रकारचे अधिकारी हे केंद्रात पण आणि राज्यात पण काम करतात, त्याच्यामुळे एकूण देशामध्ये प्रशासकीय एकरूपता मेंटेन राहते. राज्य आणि केंद्र अशा दोन्ही ठिकाणच्या अनुभवांमुळे या सेवांद्वारे प्रशासनाचा उच्च दर्जा आणि कार्यक्षमता राखायला मदत होते की तेच अधिकारी कधी केंद्रात काम करतात तर कधी राज्यात काम करतात, त्याच्यामुळे दोन्ही ठिकाणचा अनुभव मिळतो आणि त्याच्यामुळे मग प्रशासनाचा उच्च दर्जा राखण्याची राखण्याला मदत होते असं त्यांचं म्हणणं असतं. त्याच्यानंतर केंद्र आणि राज्य यांच्यातली सामायिक धोरणं म्हणजे कॉमन पॉलिसीज सामायिक हिताचे मुद्दे, सामायिक कृती, सहकार्य, समन्वय हे राखण्यासाठी सुद्धा अशा सेवांची मदत होते असं सुद्धा याच्या समर्थनार्थ सांगितलं होतं की बाबा अनेक योजना असतात ज्या केंद्र सरकारच्या योजना असतात, जे राज्य सरकार राबवतं किंवा राज्यांमध्ये राबवल्या जातात वगैरे वगैरे. काही धोरणं असतात की जे केंद्र सरकार ठरवतं पण राज्य इम्प्लिमेंट करतात. तर अशा पद्धतीने जे सामायिक हिताचे मुद्दे आहेत या त्या सामायिक हिताच्या मुद्द्यांच्या बाबतीत समन्वय सहकार्य राखण्यासाठी सुद्धा या सेवांचं या सेवांचा उपयोग होतो असं याच्या बाबतीत म्हटलं. ओके. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान सभेतल्या चर्चेमध्ये आपलं मत मांडलं होतं या बाबतीत. ही संविधान सभातली चर्चा होती चार नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस मधली. त्याच्यात डॉक्टर आंबेडकर असं म्हटले होते की ड्युएल पॉलिटी, ड्युएल पॉलिटी म्हणजे काय, दुहेरी राज्यव्यवस्था म्हणजे काय, संघराज्य राज्यव्यवस्था की जिथे केंद्र सरकार वेगळं आहे आणि राज्य सरकार वेगळी आहेत. तर ही जी ड्युएल पॉलिटी म्हणजे दुहेरी राज्यव्यवस्था असते त्याच्यामध्ये ड्युएल सर्व्हिस म्हणजे दुहेरी सेवांचा सुद्धा दुहेरी सेवा सुद्धा अनिवार्य होतात. ओके. आणि त्याच्यामुळे इन ऑल फेडरेशन म्हणजे जिथे जिथे संघराज्य व्यवस्था आहे जगामध्ये तिथे तिथे एक फेडरल सिव्हिल सर्व्हिस असते म्हणजे केंद्रीय सेवा असतात आणि स्टेट सिव्हिल सर्व्हिसेस असतात. The Indian Federation, though a dual polity, will have a dual service but with one exception. मग इतर ज्या इतर जिथे जिथे संघराज्य असतात तिथे दोन वेगवेगळ्या सेवा असतात. भारतामध्ये पण दोन सेवा असतील पण त्याला एक अपवाद असेल. ओके, काय अपवाद असेल? It is recognized that in every country there are certain posts in its administrative setup which might be called strategic from the point of view of maintaining the standard of administration. की काही पदं अशी असतात की ज्याच्यात प्रशासनाचा उच्च दर्जा, कार्यक्षमता वगैरे हे राखणं गरजेचं असतं. ओके, मग हे जे प्रशासनाचा हा जो दर्जा आहे हा कशावर अवलंबून असतो? Depends upon the calibre of the civil servants. तर जे प्रशासक आहेत किंवा जे प्रशासकीय अधिकारी आहेत यांचं कॅलिबर, यांची क्षमता कशी आहे त्याच्यावर त्यांचं त्यांची कार्यक्षमता डिपेंडंट असते. ओके, आणि मग ते म्हणतात की fortunately for us we have inherited from the past system of administration which is common to the whole of the country and we know what are the strategic post. किंवा आपण फॉर्च्युनेटली आपल्यावर इंग्रजांचं राज्य होतं, म्हणजे इंग्रजांचं राज्य फॉर्च्युनेटली नव्हता की आपल्यावर इंग्रजांचं राज्य होतं आणि इंग्रजांनी संपूर्ण भारतासाठीच्या काही सेवा आधीच तयार केलेल्या होत्या, म्हणजे I C S, Indian Police Service वगैरे वगैरे. आणि मग अशी सिस्टीम फॉर्च्युनेटली आपल्याला आधीच मिळालेली आहे, असा फॉर्च्युनेट आहे हा तो. सो अशा सेवांचा आपल्याला इतिहास आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला माहिती आहे की कोणती पदं महत्वाची आहेत वगैरे वगैरे. ओके, So Constitution provides that without depriving the states of their right to form their own civil services. मग आपण राज्यघटनेमध्ये काय तरतूद केलेली आहे की राज्यांना त्यांच्या राज्यांचं प्रशासन चालवण्यासाठी स्वतःची एक सेवा म्हणजे राज्यसेवा तयार करण्याची मुभा तर आहेच, पण त्याचबरोबर एक ऑल इंडिया सर्व्हिस पण असणार आहे की जी पूर्ण देशाच्या स्तरावर रिक्रुटमेंट केली जाईल, तिची कॉमन क्वालिफिकेशन असेल, युनिफॉर्म स्केल ऑफ पे म्हणजे सारखे पगार भत्ते वगैरे असतील, आणि members of which alone could be appointed to this strategic post throughout the union. आणि या सेवांच्या जे उमेदवार आहेत त्यांना संपूर्ण भारतामध्ये महत्त्वाच्या पदांवर नेमता येईल, अशी व्यवस्था आपल्याकडे आहे. ओके, आणि असायला पाहिजे. सो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हा दाखला दिला होता किंवा हे प्रतिपादन केलं होतं की बाबा भारतासारख्या खंडप्राय देशासाठी केंद्राच्या वेगळ्या सेवा आवश्यक आहेत, राज्यांच्या वेगळ्या सेवा आवश्यक आहेत आणि एक सेवा अशी आवश्यक आहे की जी केंद्रात पण वापरली जाऊ शकते आणि राज्यांमध्ये पण वापरली जाऊ शकते, तिला आपण म्हणतो all India services. Okay, right. आता लोकसेवा आयोगांच्या बाबतीत काय तरतुदी? आता आपण आपल्याला माहिती आहे की आपण तीन सेवा बघितल्या. एक केंद्रीय सेवा ज्यांची अपॉइंटमेंट कुठून होते, युपीएससी मार्फत. ऑल इंडिया सर्व्हिसेस त्यांची पण अपॉइंटमेंट कोणातर्फे होते, युपीएससी मार्फत. आणि तिसरी राज्यसेवा ज्यांची अपॉइंटमेंट कोणामार्फत होते, राज्यांच्या मार्फत. ओके, सो राज्यांच्या लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष, आता युपीएससीच्या बाबतीत आपण स्वतंत्र एक लेक्चर घेणारच आहोत, त्यामुळे ते आता बाजूला ठेवू. राज्यांच्या लोकसेवा आयोगाच्या बाबतीत आपण बघू. राज्यांच्या लोकसेवाचे सेवा आयोगाचे अध्यक्ष आणि सदस्य यांची नियुक्ती त्या राज्यांच्या राज्यपालांमार्फत केली जाते. लक्ष ठेवा हे. मात्र त्यांना पदावरून दूर करण्याचा अधिकार राज्यपालांना नव्हे तर राष्ट्रपतींना आहे. This is very important. राज्य लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष आणि सदस्य हे कोणामार्फत नेमले जातात, त्यांची नियुक्ती केली जाते राज्यपालांमार्फत. मात्र जर त्यांना पदावर दूर करायचं असेल तर ते राष्ट्रपतींमार्फत केलं जातं, राज्यपालांमार्फत नाही. दुसरं, एखाद्या राज्याच्या काही विशिष्ट गरजा असतील, म्हणजे इथे बघा आपण हे का स्टडी करतोय, हा आपण लोकसेवा आयोगाचा अभ्यास नाही करत आहे, आपण हे करतो आहे की केंद्र कशा पद्धतीने, आता बघा प्रशासकीय अधिकारी म्हणजे कार्यकारी अधिकाऱ्यांची अंमल अधिकारांची अंमलबजावणी करणारी यंत्रणा आहे. आपण कार्यकारी अधिकाऱ्यांची विभागणी बघतोय. सो प्रशासकीय अधिकाऱ्यांवरचं नियंत्रण हे एक प्रकारे कार्यकारी अधिकाऱ्यांवरचं नियंत्रण असतं, ओके, किंवा नियमन असतं. सो आपण त्या अँगलने लोकसेवा आयोग बघतोय की कशा पद्धतीने केंद्र किंवा राज्य हे प्रशासकीय अधिकारांची संबंधित गोष्टींवर कंट्रोल, नियमन करू शकतात. तर इथे आपण काय बघितलं की या प्रशासकीय अधिकाऱ्यांची म्हणजे राज्याच्या लेवलच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांची नेमणूक नियुक्त्या करणारा जो आयोग आहे हा आयोग जरी राज्यपाल नेमत असले, म्हणजे नेमणुकीचा अधिकार हा एका प्रकारे राज्याकडे आहे, राज्यपालांकडे आहे, पण त्यांना पदावरून दूर करायचा अधिकार मात्र केंद्राकडे आहे. एखाद्या राज्याच्या काही विशिष्ट गरजा असतील, म्हणजे लोकसेवकांची भरती, प्रशिक्षण वगैरे वगैरे, आणि राज्यामार्फत केंद्रीय लोकसेवा आयोगाने त्या गरजा पूर्ण कराव्यात असं राज्याला वाटत असेल तर राज्यपालांनी विनंती केली आणि राष्ट्रपतींनी तिला मान्यता दिली तर केंद्रीय लोकसेवा आयोग अशा राज्यांच्या गरजा पूर्ण करू शकतो. म्हणजे कसं की समजा असं समजा की महाराष्ट्रामध्ये एम पी एस सी आहे, पण समजा अशी काही परिस्थिती निर्माण झाली की बाबा एम पी एस सी व्यवस्थित फंक्शन करत नाहीये किंवा इतर कुठला तरी प्रॉब्लेम आहे, what ever may be, आणि राज्य सरकारला वाटतं की एम पी एस सी मार्फत जे परीक्षा घेतल्या जात होता, भरती केली जात होती, ही भरती केंद्राने करावी. मग केंद्र कशामार्फत करेल? ऑब्व्हियसली यू पी एस सी मार्फत करेल. तर अशा काही विशिष्ट गरजा असतील आणि राज्य सरकारला वाटत असेल की हे केंद्र सरकारने करून द्यावं आम्हाला, तर तर राज्यपाल विनंती करतील, महाराष्ट्राचे राज्यपाल, ती विनंती राष्ट्रपतींकडे जाईल, राष्ट्रपती त्याला मान्यता देतील आणि अशा पद्धतीने राज्यपालां राज्यपालांनी विनंती केली, राष्ट्रपतींनी मान्यता दिली तर केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजे यू पी एस सी रा राज्यासाठी, महाराष्ट्रासाठी या भरती करेल किंवा प्रशिक्षण, what ever म्हणजे थोडक्यात सेवांशी संबंधित भरती किंवा प्रशिक्षण वगैरे. ओके, म्हणजे अशा पद्धतीने केंद्राला आपण हे राज्य केंद्राला ही जबाबदारी सोपवू शकते भरती, प्रशिक्षण वगैरेची. ओके, समजा दोन किंवा अधिक राज्यांच्या विधिमंडळाने विनंती केली. आता इथे बघा, इथे काय होतं की एक राज्य विनंती करत होतो फक्त, दुसरं समजा दोन किंवा अधिक राज्य, याच्या आधी फक्त एक राज्याचा संबंध होता, कोणतंही राज्य करू शकतं. समजा दोन किंवा अधिक राज्यांच्या विधिमंडळांनी, राज्यपाल नव्हे विधिमंडळांनी विनंती केली म्हणजे ठराव केला थोडक्यात, तर संसद अशा दोन किंवा अधिक राज्यांसाठी संयुक्त राज्य लोकसेवा आयोग स्थापन करू शकते. म्हणजे की समजा दोन राज्य आहेत, छोटी छोटी राज्य आहेत, आणि त्यांनी ठरवलं की बाबा आपली जी आपली दोन्ही राज्यांसाठी वेगळे वेगळे लोकसेवा आयोग तयार करण्यापेक्षा, राज्य लोक लोकसेवा आयोग तयार करण्यापेक्षा दोघं राज्यांचा मिळून एकच लोकसेवा आयोग असायला पाहिजे आणि तो दोघं राज्यांसाठी नोकरांची भरती करेल, प्रशासकीय अधिकाऱ्यांची भरती करेल. मग अशा वेळी ते दोन्ही राज्य म्हणजे दोन किंवा दोनपेक्षा जास्त असू शकतात, ती राज्य विधिमंडळांमध्ये ठराव करून विनंती करतील केंद्राला की बा आम्हाला आमच्या दोघांसाठी एकच राज्य लोकसेवा आयोग तयार करा. ओके, आणि मग संयुक्त लोकसेवा आयोग स्थापन होईल. अशा संयुक्त लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष आणि सदस्य यांच्या नियुक्त्या राष्ट्रपती करतील. आता एक लक्षात ठेवा, जो नॉर्मल लोकसेवा आयोग आहे राज्याचा, त्याच्या त्याचे अध्यक्ष आणि सदस्य यांची नेमणूक कोण करतं? राज्यपाल करतं. पण अशा पद्धतीने दोन किंवा अधिक राज्यांनी विनंती केल्याने जर संयुक्त लोकसेवा आयोग तयार केला गेला दोन किंवा अधिक राज्यांसाठी, तर अशा संयुक्त लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष आणि सदस्य यांची नेमणूक राज्यपाल करणार नाहीत. कारण आता दोन तीन राज्यपाल झाले, कोणता राज्यपाल करेल? दोनपेक्षा जास्त राज्य झाली ना ही संयुक्त लोकसेवा आयोगाची, तर कोणता राज्यपाल करेल? तर त्यामुळे अशा संयुक्त लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष आणि सदस्य यांची नेमणूक कोण करेल? राष्ट्रपती करतील. काही अतिविशिष्ट म्हणजे स्पेसिफिक तांत्रिक सेवा असतील आणि त्याच्यासाठी विशेष पात्रतेच्या उमेदवारांनी भरती करणं आवश्यक असेल. समजा एखादा विषय आहे, त्याच्याशी संबंधित अधिकाऱ्यांची किंवा कर्मचाऱ्यांची भरती करायची आहे आणि तो विषय खूप तांत्रिक आहे आणि त्या विषयाशी संबंधित ज्या उमेदवारांची भरती करायची आहे ते उमेदवारांची सुद्धा काही तांत्रिक योग्यता असणं गरजेचं आहे. आणि त्याच्या बाबतीत जर राज्याला वाटत असेल की बाबा आपल्याकडे ह्या एक्सपर्टाईज नाही आहे, आपल्याकडे याच्या बाबतीत विशेष ज्ञान नाही आहे, तर हे केंद्र सरकारने करावं, तर अशा वेळी दोन किंवा अधिक राज्यांनी त्याच्यासाठी विनंती केली तर केंद्रीय लोकसेवा आयोग अशा भरतीसाठी योजना तयार करणे, तिची अंमलबजावणी करणे याच्यासाठी राज्यांना मदत करू शकतो. समजा काही स्पेसिफिक असं काहीतरी एखाद्या राज्यामध्ये काही स्पेसिफिक रिक्वायरमेंट आहे तांत्रिक, त्याच्यासाठी स्पेशल योग्यतेची गरज आहे, मग राज्य सरकार केंद्र केंद्रीय लोकसेवा आयोगाला विनंती करेल की बाबा हे आम्हाला काही जमणार नाही, तुम्ही एवढी भरती आम्हाला करून द्या. मग तो भरतीचा प्लॅन तयार करणे, योग्यतेच्या अटी ठरवणे, त्याची परीक्षा घेणे, इंटरव्ह्यू घेणे वगैरे असं सगळं करून केंद्रीय लोकसेवा आयोग रेडीमेड देईल की बाबा ठीक आहे, हे आम्ही सगळी राबवली आणि हे रेकमेंडेड कॅन्डिडेट्स आहेत, याच्यातनं तुम्ही नियुक्त्या करू शकता. ओके, राईट, ठीक. तर अशा पद्धतीने हा सुद्धा एक भाग आहे की जिथे अधिकारी हे कार्यकारी अधिकारांशी संबंधित असतात, त्याच्यामुळे याद्वारे काही ठिकाणी परस्पर हे आहे, मदत पण आहे, काही ठिकाणी एकाने दुसऱ्याला कंट्रोल करणं पण आहे. पण अशा पद्धतीने वेगवेगळ्या सेवा ज्या आहेत, ज्या इम्प्लिमेंट करतात धोरणं किंवा कायदे, त्याच्या बाबतीत विभागणी, परस्पर सहकार्य वगैरे वगैरे हे सगळं या पद्धतीने, राईट. तर अशा पद्धतीने हा एक महत्त्वाचा टॉपिक इथे आपण संपवला. पुढच्या ह्याच्यामध्ये आपण याच प्रकारच्या इतर काही छोट्या छोट्या ज्या प्रक्रिया आहेत किंवा डिव्हायसेस आहेत, यंत्रणा आहेत ते बघू आणि मग पुढे जाऊ. Right, thank you very much.